नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासनामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खुंटी कलम करण्यासाठी अ, मौजे पांगारी, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे आलेलो आहोत. आमचे मित्र विजयजी विष्णू पार्टे यांची ही आंबा बाग आहे. या बागेमध्ये अ, आंब्याची भरपूर मोठी बाग आहे. तर बागेमध्ये काही जुनी झाडं आहेत, काही रायवळ झाडं आहेत. त्यांना आपण खुंटी कलम करून त्या खुंट्यांचं अ, चांगल्या झाडामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचे मित्र मस्कर आणि तुमचं मधुकर होडबे हे खुंटी कलमामध्ये एक्सपर्ट माणसं आहेत.
मधुकर होडबे.
ते खुंटी कलम कसं करतात आणि का करतात याच्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती सांगता सांगतीलच. ते खुंटी कलम करत करत आपल्याला त्याची माहिती पण सांगतील.
हे खुंटी आहे ना, त्याला दोन बाजूने शेप मारायचे. दोन बाजून शेप मारल्यानंतर उभा शेप दोन फळशीचा मारायचा दोन्ही बाजूनी. त्यानंतर त्याला खुंटीला वरून थोडासा शेप द्यायला, खुंटी चांगली बसण्यासाठी थोडासा वरती शेप दिला पाहिजे. शेपनंतर ही आपली जी हे मारले आहे ती जरा ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खुंटी टाकणार आहोत. ही जी खुंटी आहे ही कलमाची खुंटी आहे. ह्या खुंटीला आपण शेप मारून घेतलेला आहे. जे वरची पानं काढून टाकले, देठ काढून टाकलेले आहे आणि हिला दोन बाजून शेप मारायचा आहे. नितळ शेप खालपर्यंत आला पाहिजे असा, वरून थोडासा कमी, खाली शेप नितळ आणि दोन्ही बाजूचा नाळ बाहेर आला पाहिजे. ह्या बाजूने असा दोन्ही बाजूने शेप मारायचा आणि दोन्ही बाजू शेप सारखा असा तिरका आला पाहिजे. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कापड आहे, हे काळा कापड आहे, ह्याच्यात पाणी जाऊ नये यासाठी आपण वापरत आहे. त्यामध्ये थोडासा छेद करून ही खुंटी कापडामध्ये घालायची. जे आपण हे हे केलं आहे ते असं हे करून त्यामध्ये हा शेप जरा हात पोची इतका टाकून त्याला व्यवस्थित कापड हे करून आतमध्ये बसेल असा हे करायचं. हा कापड असा घेऊन त्याच्यावर एक गोंटा गोंट्याचा तुकडा घेऊन त्याला असा शेप देऊन बांधायचा आहे.
ओके.
तर मित्रांनो, आपले जे होडबे काका आहेत त्यांनी खुंटी कशी तयार करावी, त्याला शेप कसा द्यावा आणि ते खुंटी जो खच तयार केला आहे त्या खचामध्ये कशी ठेवावी, प्लॅस्टिक कसं बांधावं आणि त्या गोनपाट कसं बांधावं आणि यानंतर त्याला काथ्या ओढून बांध बा कसा बांधावा हे प्रात्यक्षिक करून दाखवलेलं आहे. तर होडबे काका, ते काथ्या का बांधायचा आहे?
जे आपण मग आतली क हे मारलं आहे, खच मारलेला आहे, ते खच फीट बसावा, म्हणजे आतली साल जे आपण बाहेर काढले ते आणि आतला नार त्यांच्या दोघांचा मिल जाम व्हावा, फिट बसावा, त्यासाठी या कात्याचा त्याला सपोर्ट आहे.
हां, खच खच मारलेला. हां, बरं, हां हां प हं, हं. बरोबर आहे. म्हणजे आपण जो खच पाडलेला आहे त्याच्या खचामध्ये जे खुंटी बसवलेली आहे तर ती खुंटी व्यवस्थित बसावी, खचामध्ये पॅक बसावी, त्यासाठी आपण हे दोरीने ओढून बांधतोय. त्यांच्याबरोबर हितेश मस्कर हे त्यांना मदत करत आहेत. ते दोघेही या कामामध्ये एक्सपर्ट आहेत. त्यांनी या भागामध्ये बरेच या गोष्टीचं काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडून जे काम केलेलं आहे ते लोकांच्या माहितीनुसार नव्याण्णव टक्के ते शंभर टक्केपर्यंत खुंट्या जगलेल्या आहेत आणि दोन वर्षामध्ये त्यांचं चांगल्या प्रमाणात उत्पन्न चालू होत आहेत. असंच
हे मेन आहे. मेन आतमध्ये पाणी जाऊ नये त्यासाठी जे आपण खाच मारलं आहे, प्लास्टिक आहे, त्या प्लास्टिकवर ते व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. हे अवेलेबल आपला किराणा मालामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये मिळतो,
हार्डवेअरमध्ये हार्डवेअरच्या दुकानामध्ये आपल्याला हे मेण उपलब्ध होईल.
हार्डवेअरमध्ये.
मेणामुळं काय होतं तर त्या खचमध्ये पाणी न जाता त्या मेणावर पाणी पडतं आणि पाणी अलगद निथळून खाली जातं, जेणेकरून ते जर खुंटीच्या आतमध्ये पाणी गेलं तर पाण्यामुळे बुरशी पकडेल आणि खुंटी जेवढ्या पाहिजे त्याचं प्रमाण जिवंत राहणार नाही.
मळण्याची शक्यता असते, मळण्याची
खुंटी जिवंत राहावी, त्या खचामध्ये पाणी शिरू नये म्हणून त्यांनी वरून मेण लावलेलं आहे, आत प्लॅस्टिकची पिशवी लावलेली आहे आणि ते खच पॅक बसावा याच्यासाठी त्या दोरीने बांधलेलं आहे.
गारवा राहण्यासाठी त्याला पोतं मारलं आहे.
तर हां, आणि त्याच्यामध्ये गारवा राहावा वरून म्हणून ते गोनपाटाचं पोतंसुद्धा बांधलेलं आहे. अशा प्रकारे खुंटी कलम त्यांनी एकदम व्यवस्थित आपल्याला करून दाखवलेलं आहे. त्याची माहितीसुद्धा छानपैकी त्यांनी दिलेली आहे. हे बघा, इथंसुद्धा अशा प्रकारची ही खुंटी मारलेली आहे आणि अशा प्रकारे सुंदर खुंटी कलमाचं काम ते करत आहेत. आपल्यालाही आपल्या बागेमध्ये किंवा आपल्या रायवळीची जी झाडं आहेत किंवा काही जी शेतात वाढलेली झाडं आहेत परंतु योग्य फळं लागत नाहीत किंवा आपल्याला चांगली झाडं दिले आणि ती चुकून वेगळ्या जातीची झाडं भेटलेत, त्यांना आपल्याला चांगल्या हापूसमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कळवा. धन्यवाद.